फोटो पण काढायचा आहे आपल्याला. अरे हे होणार. या निमित्ताने मी परत सगळ्यांना, पूर्ण सर्व erandol शहरवासीय हिंदू बांधवांना आवाहन करतो की आपल्या तीन दिवसाचा मोठा कार्यक्रम आपण रामलल्ला जे विराजमान होत आहेत रामजन्मभूमीमध्ये अयोध्येला, त्याच्या संदर्भात आपण सर्वांनी एकत्र येऊन तिघ दिवसाचा कार्यक्रम साजरा करायचा आहे. आजचा दिवस जो होता तो खूप छान प्रकारे हनुमान चालीसा पठण आणि श्री रामनामाचा एकशे एक जप, एकशे आठ जप आणि महाआरती हे तिघा कार्यक्रम आपले खूप छान प्रकारे आजचा पार पडला. तसाच उद्या आपला सकाळी संध्याकाळी साडेतीन वाजता आपलं रामचरितमानस आहे, त्याच्यानंतर आपली भजन संध्या आहे संध्याकाळी आणि मध्ये जी आहे ती आरती आहे. या सगळ्या कार्यक्रमाला सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं हजारोच्या संख्येने, असं आवाहन मी आता करतोय. आणि परवा आपलं बावीस तारखेला सकाळी सहा वाजता रामाच्या मू मूर्तीवर आपण जी चल स्वरूपातली रामाची मूर्ती आहे उभी, त्याच्यावर आपण अभिषेक पूजन करतोय. ते सकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत ते असेल. नंतर साडेनऊ ते एक दीड वाजेपर्यंत आपण जे लाईव्ह प्रक्षेपण जे होणार आहे ते आपण स्क्रीनवर दोन स्क्रीनने आपण ते राम मंदिराच्या समोर आपण ते सगळ्यांना सगळ्यांसाठी खुलं असणार आहे. सगळ्यांनी तो कार्यक्रम बघावा, सोहळा बघावा असं सगळ्यांना मी आवाहन करतो. दुसरं म्हणजे आपलं ते आटोपल्यानंतर लगेचच दोन वाजता आपल्या शहरातून खूप मोठी शोभायात्रा भव्य मोठ्या स्वरूपात अगदी त्याच्या झाक्यांसह रामाच्या शिवाजी महाराजांच्या अशा झाक्यांसह ती निघणार आहे आणि त्याच्याकरता महिलांचं वेगळा वेगळं पथक असणार आहे आणि शहरामध्ये बाकीच्या सगळ्या पुरुषांचं वेगळं पथक असणार आहे. सगळे मिळून खूप आनंदाने आपल्याला तो सण साजरा करायचा आहे आणि संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कोणत्याही स्वरूपात तो थांबवायचा आहे. सहा वाजेपर्यंत आपल्याला समारोप करायचा आहे, कारण सहापासून तर सात वाजेपर्यंत जो एक तासाचा वेळ आहे त्यात प्रत्येकाने आपापल्या घरी जाऊन दीपोत्सव स्वतःच्या घरी साजरा करायचा आहे. आपल्याला आकाशकंदील किंवा दिवे जे आहेत लावायला सांगितलेले ते ते लावायचे आहेत आणि जे जे मंदिर आहेत गावातले सगळे त्या सगळ्या मंदिरांवर दीपोत्सव साजरा करून सात वाजता ऑल ओव्हर पूर्ण भारतामध्ये आपली सात वाजेची आरती होणार आहे. ती त्या त्या ज्या त्या त्या देवाची ती आरती असेल, शंकराचं मंदिर असेल तर शंकराची असेल, रामाचं असेल तर रामाची असेल आणि हनुमानाचं असेल तर हनुमानाची असेल, असं सगळं ते आहे. तर प्रत्येकाने आपापल्या ठिकाणी जाऊन तो सात वाजता कोणत्याही हालतीमध्ये पूर्ण ऑल ओव्हर भारतामध्ये एकाच वेळेस ती सुरू होणार आहे. तर त्या त्याच्या सगळ्यांनी सामील व्हायचं आहे. आणि सात वाजेचं आटोपल्यानंतर आरती आटोपल्यावर परत आपण राम मंदिराजवळ यायचं आहे, कारण इथे फार मोठा महाप्रसादाचा कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेला आहे. तर त्याच्यासाठी सर्वांनी यावं अशी आपली माझी आग्रहाची विनंती असेल आणि सगळं हिंदू बांधवांनी, सकल हिंदू बांधवांनी एकत्र यावं असं मी आवाहन करतो.
अरे पुढे मग लावलं नाही रे.
फायटिंग लावून दिले डायरेक्ट.
हा मी मी लावणार होतो रे. क्या बात आहे.
चौकातून घेऊ आता, म्हणजे इथून पुढे डायरेक्ट चौकात टाकू.
हा चौकातून तो आहे दुकान.
बस.
काय रे भाऊ, कुठे येतं काय?
हा, अरे कसं येतंय?
भारी.
आता कुठं टाकू इकडे ठीक आहे का?
सरळ सरळ.
आता येईल रिवर्स कसं काय करशील मग तर? का बरोबर टाकशील तर बरोबर टाकून घे.
हम्म. गोल महादेवकडून सरळ जाऊ दे, मग माझ्या घराकडे, मग माझ्या घराकडे येऊन महात्मा फुले पुतळ्याकडून परत मधून टाकून.
कालच्या व्हिडिओ टाकला होता, भारी दिसतोय ना तो बी.
कालचा?
मग रे काल.
हा, कालचा ना टाकला इंस्टाला.
हा, इंस्टाला मी आम्हीच बनवला तो.
आपले सबस्क्रायबर फक्त गावातले जे जास्त, तर बाकी बाहेर गावाचे युट्यूबला,
हम्म. हा ना.
म्हणून गावातले व्हिडिओ जास्त चालतात.
चला.
जाऊ सरळ जाऊ.
कथा सीधा ना.
हम्म.
पुरा गावातच बांधून गेले नाना त्यांच्या घराकडे बाकी रे बाजू तिकडे बी घेऊन.
हम्म. तिथे तीन पताका आपण बनवून दिले त्यांना असं झेंडे हिंदू राष्ट्र, रामराज्य.
हम्म.
मागे आपल्या गल्लीत.
हा.
हम्म. आता कुठे टाकतो?
हा, बाबा तिकडे बी बांधून गेले रे.
कुठे टाकतो आता? <laughs>
हे मम्मी त्याचे घेऊन
आ, एक नंबर गाव म्हणलं बाबा भगवा. ए भाई, समोर बी चालू आहे.
एक तिकडे लावता या अजून बरं का, तिकडनं तिकडे लावताय शॉपिंग मध्ये, शॉपिंग मध्ये लावले ना रे बाबा.
शॉपिंग मधले घेशील का?
हा, पाहिजे घ्यायचे का नाही?
चल टाक.
एक एक टाका लागणार येतले.
बस आता दिखत नाही.
ठीक आहे
अंधार.
अंबान्या यापासून घेऊन घेऊ मागे. हा,
हम्म.
नाही इकडे
नाही.
मग इकडनं घेऊ. चालू केलंय का?
केलं का चालू?
हम्म.
बस बंद करून.
ओके.
काय मग निघू तिकडे पुढे हो.
हम्म.
केलं का चालू?
हम्म, चालेल चालेल. अरे इथं परत गर्दी. हा,
काय माहित काय.
पायांचा कार्यक्रम दिसतोय हो. राम राम नाम जप.
अरे ते ते आले रे तिकडनं.
चालेल. घेतला का?
हम्म.
हम्म.
इकडे घेतो का थोडस नाही तिथपर्यंत? हा.
हम्म, बस काही विषय नाही. चल चालते. चालते. हम्म, चालते चालते.
केलं का?
हम्म.
हम्म? बजरंगबलीच्या मंदिराकडून घेतो का मग आता?
हम्म, तिकडनं डायरेक्ट आपला
हम्म. शूटिंग अहो काय रिकाम काम करतो रे? इकडे आण म्हणे.